न्यूज आपल्यापर्यंत येते ती बघूया. ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. महाडमध्ये झालेल्या या घटनेमध्ये सुदैवानं कुणालाही दुखापत झालेली नाही. sushma andhare आणि पायलट हे दोघेही सुखरूप असल्याचं समजतंय. मात्र हेलिकॉप्टर क्रॅश होण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. sushma andhare यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची ही अपडेट समोर येते. महाडमधली ही घटना आहे. अपघाताच्या वेळेला sushma andhare या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या. sushma andhare आणि पायलट हे दोघेही सुखरूप असल्याची माहिती मिळतेय. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेऊया. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. निलेश.
अजिंक्य, आत्ताच्या घडीची ही मोठी बातमी म्हणावी लागेल. अगदी अपघात होता होता राहिलेला आहे. sushma andhare हेलिकॉप्टरमध्ये बसणार होत्या, त्यांच्या समोरच हे जे चॉपर आहे हे क्रॅश झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय भयावह दृश्य ही आहेत. काही वेळापूर्वी 9:30 वाजता sushma andhare बारामतीच्या दिशेने जाणार होत्या. आज बारामतीमध्ये महिला मेळावा होता आणि त्यासाठी त्या महाडहून बारामती अशा पद्धतीचा प्रवास करणार होत्या आणि त्यासाठीच त्यांना चॉपरची व्यवस्था करण्यात आली होती. साधारणपणे महाडमध्ये त्या पोहोचल्या. महाडमध्ये त्या पोहोचणार आणि तिथून बारामतीच्या दिशेने जाणार होत्या. त्याचवेळी हे हेलिकॉप्टर त्यांना घ्यायला आल्यानंतर त्यांच्या समोरच ह्या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं पाहायला मिळतंय. महत्वाची बाब, हेलिकॉप्टरचे जे पायलट आहेत ते देखील सुखरूप आहेत. त्यांचा देखील <clears throat> कुठल्याही प्रकारे त्यांना जखम झालेली नाहीये. स्थानिकांच्या मदतीनं पायलटला बाजूला काढण्यात आलेलं आहे. मात्र हेलिकॉप्टरची जी दृश्य आहेत ती आपण जर पाहिली तर अतिशय भयावह दृश्य आहेत आणि एक मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. सुदैवाची बाब ही आहे की दोघंही सुखरूप आहेत. काही वेळातच sushma andhare बारामतीच्या दिशेने जाणार होत्या. महिला मेळाव्यासाठी आज सुप्रिया सुळेंचा महिला मेळावा बारामतीत आयोजित करण्यात आला होता आणि त्या मेळाव्यासाठी त्या पोहोचणार होत्या. मात्र तत्पूर्वीच आपण जर पाहिलं तर एक अपघात महाडमध्ये घडला. चॉपर ज्यावेळेस आलं त्यावेळेस sushma andhare साधारणपणे 9च्या सुमारास हे चॉपर त्यांना घेणार होतं आणि त्यासाठी चॉपरची वाट बघत त्या थांबल्या होत्या. ज्यावेळेस हेलिकॉप्टर आलं त्यावेळेस साधारणपणे काहीतरी तांत्रिक प्रॉब्लेम झाला असावा अशी पद्धतीची प्राथमिक माहिती आहे, कारण